Mamma mehndi.
I Mindy.
Mehndi.
Mom, no Mindy.
Yes. आजी मेहंदी.
Mommy here, Mom Mindy.
हम्म.
Mama, Mindy good.
आजीला मेहंदी नाही. आरू mehndi, mamma mehndi, same same.
Mom, Mama, fire Mindy.
Yes, flower आहे, circle आहे.
Mama, Mommy, five, I five.
हां.
Are you five five? Mama, five five good.
yes. मम्माला butterfly नाही.
Oh no, Mama, Mommy, five five.
Shaman नाही.
Nine. Mama name nine, Mama name sari.
ओ नाही, मम्माला नेल पेंट.
Mama, ita name Mama name good.
ओ no, Shaman. पुसून गेलं नेल पेंट. आपण नवीन आणू बॉटल. डॅडीला सांगू, daddy new bottle nail paint आणा.
Mommy, masala. Mommy, bao ayo ayo name kiri.
हां,
Mau, mommy, bao ayo name kiri.
बाऊनं नेलं नेल पेंट आरूचं? कोणी नेलं नेल पेंट आरूचं?
And bao ayo name kiri.
ओ, बाऊ आरूचं नेल पेंट घेऊन गेली. आपण बाऊला फटका देऊ.
Ha, bao pakai didi. Bao, tu pakai.
देऊ फटका बाऊ?
Mama bao pakai didi.
Yes, आरू बाऊला फटका देते.
Hmm, bao ayo pakai. Bao, aja bao ayo name didi.
हा. बर बर, बाऊला आरू फटका देते वय.
Aja bao ayo name kiri.
हा, बाऊला आरू फटका देते.
Ha, mami,
अरे हा.
हां, बस इथं आपला अंडा फिनिश करा, मग आपण बाऊला फटका देऊ आणि आरूचं नेलपेंट घेऊन येऊ त्या बाऊकडून. ओके. हां बाऊ, असं नसते करायचं ना. आरूचं नेलपेंट का नेलं तू? नसते न्यायचं असं आहे का नाही?
bao काय आयो name kiri.
Nail paint घेऊन गेला बाऊ आरूचा.
Mama bao, mama bao ayo pakai didi.
Yes, आरू बा आरू बाऊला फटका.
Mama, mama,
गो बाव, आरूचं नेलपेंट न्यायचं नाही.
go bao.
आम्ही आरूला न्यू नेलपेंट आणणार, मग बाऊला देणारच नाही, आहे की नाही?
Yeah, bao, mama bao bao cái gì? Bao tu bao cái gì? I agree. No, no. Bao, I name kiri no. No, kichu pakai. Yeah. Go bao, go bao.
ठीक आहे मग. Yes, गो बाऊ, फटका दे नाही तर दे दे नेल पेंट दे.
Ding ding, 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 ding. Ah.
हो.
Mama baru nimpin kiri.
हां, आपण न्यू नेल पेंट आणू, दुसरं आणू, छान छान वालं, wow वालं.
Mama nimpin nimpin.
हां, आपण आहे ना त्या बाऊला फटका देऊ आणि आपलं आपण नवीन नेल पेंट आणू. टू फाईव्ह नेल पेंट आणू आरूसाठी. किती आणायचे आरू नेल पेंट टोटल?
Bau, Mama nimpin kiri. Gigi ah.
हो, आरूचं नेल पेंट दे बाऊ.
Mama,
कुठं घेऊन गेला तू आरूचं नेल पेंट? असं करायचं असतं का? एकाच बोटाला राहिलं, टू फिंगरचं नेल पेंट नेलं बे बाऊनी, आहे का नाही? ही आहे, ही पण आहे, ही पण आहे.
I bow, my bow. Two, nimpin, five, dada, five, auntie, five, baba.
हां, फाईव्ह नेल पेंट आणू आरू आपण, आहे का नाही? Five Five फिंगरसाठी five nail paint.
Five.
One two three four five, five finger, six seven eight nine ten.
Mama, name naming. Bow, ki, mama, baru naming ki.
हां, घेऊन गेली ना नेल पेंट बाऊ.
Yung tanci. Q.
बाऊला तर फटकाच देऊ आपण. आरूचं नेल पेंट का नेतो? पागल आहे का तू बाऊ? आरू अंडा भातू पण घेऊन जाईल ने बेबी. आपण आपलं आहे ना अंडा भातू पटकन फिनिश करू, नाहीतर बाऊ अंडा भातू पण घेऊन जाईल, है की नाही? खाऊन टाकू आपण, म्हणजे बाऊला अंडा भातूच नाही राहणार खायला, है की नाही?
Bau, ada baju kaki anai, anta anta.
Yes, हा आरूचा अंडा बाऊ.
Ku bau, anta ba, bau anta baju nai.
Yes, बाऊला अंडा भातू नाही.
Ada anta baju nai.
Yes, आजीला पण अंडा भातू नाही.
हम्म, आरूचा आहे.
ओनली आरूचा अंडा भातू. Aaru is a princess.
Ku bau, ku bau. Bau anta baju nai. Ayu anta baju boleh kala. Yeay.
Yes
Baru baju ayu anta baju kiri.
yes
Aka ayu anta baju kiri.
yes.
Mama angka ayu anti ayu. Mama angka ayu anta baju kiri.
Uncle आणि आरूला अंडा भातू. कोणाला अंडा? अंकलला द्यायचा?
Ha.
Okay, बरं. अंकल फेवरेट आहे आज.
Mama angka an Mama angka tu saya kuda.
दुसरा अंकल उद्या येणार आहेत.
Mama tu saya akan hakan.
दुसऱ्या अंकलला सांगू आलं हग करा.
Mama angka kan hawa akan.
Say hello uncle, where are you?
Jam angka
Phone phone लाव अंकलला.
hawa angka ama ayu anta baju.
खाते.
Angka angka baru nemping kiri.
हां अंकल, आ बाऊ आरूचं नेलपेंट घेऊन गेली.
Uncle, I name Ba name Pinky. Uncle, I name Pinky.
हां, बाऊ नेऊन गेले. अंकलला सांगा, अंकल बाऊला फटका द्या तुम्ही. अंकल पोलीस आहे की नाही आपले अंकल?
हा, का पाय शिकले.
हां, अंकल पोलीस आहे. आणि पोलीस काय करतात?
तू बघते तिथे.
हां, कारण नाही ना बाऊने आरूचं नेलपेंट चोरून नेलं आहे की नाही, म्हणून मग बाऊ चोर आहे. मग आपलं पोलीस अंकल त्या बाऊला फटका देणार.
मामा का पाय.
येस, अंकल पोलीस आहेत आपले.
मामा का पाय. आमा भाऊ बघते तिथे.
येस, पोलीस काय करतात रे?
बघते तिथे.
कोणाला फटका देते?
बाय बघते तिथे.
येस, चोराला आणि बाऊला फटका देते.
I tu I बघते.
येस, आरू पण पोलीस बनणार.
I पाय सगळं भाऊ बघते तिथे.
येस,
मामा चा भाऊ मामा चा अच्छा पाय.
ओके.
आजी I पाय सगळं भाऊ बघते तिथे.
होय, आरू पोलीस आहे. बाबाला फटका देतोय बाबा. पोलीस लय देतोय बाबा फटका.
आता पास I pass.
हा, आरू pass.
Uncle police, Aaru police
Uncle police, Aaru police.
है ना. अजून कोण कोण पोलीस आहे? आंटी आहे का पोलीस?
Auntie bus. Auntie mama auntie bus.
बस. हां, आंटी आहेत का police?
Mama auntie काय.
Aunty crying? Why aunty crying?
Mama mama काय. Mama तुझा काय हा फोन ते.
हां, कर तू फोन दुसऱ्या अंकलला.